नमस्कार, मी डॉक्टर अमृता कुलकर्णी. सध्या सोशल मीडियावर no oil cookingचा ट्रेंड सुरू आहे आणि त्याबद्दलच मला तुम्हाला अगदी महत्त्वाचं सांगायचं आहे की सगळे पेशंट विचारतात, मॅडम वजन कमी करायचं आहे ना, मग तेल नाही ना वापरायचं? असं अजिबात करू नका. तेल हा आपल्या शरीराला आवश्यक असणाऱ्या स्निग्ध पदार्थांपैकी एक आहे. यामुळे आपल्याला ओमेगा थ्री फॅटी ॲसिड मिळतात की जे गरजेचे आहेत स्किनसाठी किंवा केसांसाठी, त्यामुळे ड्राय होण्यापासून वाचवतात. आणि सगळ्यात महत्त्वाचं की तेल हे आपल्या शरीरातल्या सांध्यांना वंगण म्हणून काम करतं. त्यामुळे तुम्ही जर तेल पूर्णपणे बंद केलं तर सांधेदुखी किंवा आर्थरायटिस सारखे प्रॉब्लेम्स होऊ शकतात, हाडांचा त्रास सुरू होतो. पण कमी वापरायचं हे मात्र नक्की. तर किती वापरायचं आहे? तर दिवसभरात एका माणसासाठी स्वयंपाक बनवायला तुम्ही तीन टेबलस्पून तेल वापरू शकता. कोणतं वापरायचं आहे अजून माहिती हवी असेल तर चॅनेल पटकन सबस्क्राईब करा, त्यावर मी डिटेल व्हिडिओ अपलोड केलेला आहे. धन्यवाद.